हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, अजून काय चहा पाणी केला नाही आपण, कारण की चहा प्यायला जायचं होतं, म्हणलं थोडंसं फ्रेश होऊन जावं, कारण की सकाळपासून इतकी मित्रांनो धावपळ झाली आहे ना भरपूर. तर आईचं जे आपण फॉर्म होतं ते ह्यासाठी फाईल बनवायसाठी जे फॉर्म होतं, तर पहिल्यांदा भरल्यानंतर ते काय झालं मित्रांनो, काहीतरी त्यांनी मेडिसिन लावलं असेल किंवा काय झालं असेल, तर ती फाईल रिजेक्ट झाली ती. त्यानंतर परत आपण अप्लाय केली ती दुसऱ्यांदा, त्यावेळेस पण ती रिजेक्ट झाली. तर तिसऱ्यांदा मित्रांनो काय झालं, आज सकाळ सकाळ आल्यानंतर उशीर झाला होता आम्हाला पण, म्हणजे तरी 8:30 वाजता आलो या, एवढा बी उशीर नव्हता झाला, पहाटं हल्लो होतो सकाळचं म्हणल्यानंतर म्हणलं आईला आज ऑपरेशनला घ्यायचं आहे. ऑपरेशनला घ्यायचं आहे म्हणल्यानंतर तडे तापडीनं म्हणलं मित्रांनो आपल्याला जाणं गरजेचं आहे, कारण की तिथं कसं म्हणजे इथं कसं आहे, पळणारा माणूस पाहिजे, इथं पळावं लागतं इकडं तिकडं. आणि योगिताच्या कसं म्हणजे मिस्टरला म्हणजे दाजीला का नाही त्यांना पण एवढं काय समजत नाही, कारण की मग आम्हाला इतकं समजत नाही म्हणल्यानंतर त्यांना तर काय समजायचं, कुठल्या कुठं वार्ड आहे तर मित्रांनो ते समजा बघावं लागतंय, कुठं आहे, कुठला नंबर कुठं आहे, किती नंबर आहे, तर कसं आहे, हे सर्व बघावं लागतंय. म्हणजे पळापळी होती या, एका एका जागेवर दोन दोन वेळा तीन तीन वेळा जावं लागतंय, फाईल घ्या, ही करा, ती करा. तर मग परत त्याला सकाळी दाजीन मी गेलो, दाजीन मी गेल्यानंतर परत त्याला त्यांनी अपडेट केलं, परत त्याला एक पोच पावती दिली, दिल्यानंतर पोच पावती दिल्यानंतर परत त्याला गेलो तिथंच, तिथनं डॉक्टरकडे गेलो, ICU रूममध्ये डॉक्टरने बोलावलं होतं, तिथं गेलो, त्यांच्याकडून सही शिक्का घेतलं, त्यांनी म्हणजे लिहून काहीतरी दिलं, फुल्या मारल्या, काय काय आहे ते आजार त्याच्यावर फुल्याही मारल्या. त्यानंतर फुल्याही मारून परत ती मॅडमकडं न्याला, मॅडमकडं नेल्यानंतर परत त्यांनी अजून 2-4 कागदं त्याला जोडली, 2-4 फायलीची चांगली ढीगभर मोठी फाईल केलेली आहे मित्रांनो. तर असं नका म्हणजे त्यांच्या हे हिशोबावरच. त्यानंतर रातील रक्त चेक केलं होतं, रक्त लघवी चेक केली होती रात्री म्हणल्यानंतर परत त्याला ती रिपोर्ट आम्हाला तेवढ्या तडतापडेनं आणायला लावला होता. परत त्याला ती रिपोर्ट मी घेतला आणि ती रिपोर्ट घेऊन परत त्याला रक्त लघवीच्या तिथे गेलो, तिथनं परत त्याला ते रिपोर्ट घेतला. त्यानंतर दाजीला म्हणलं की रक्ताची बॅग बुकिंग केली म्हणल्यानंतर म्हणलं तिथनं जाऊ नये, कारण की त्यांनी योगिताला काय पावती दिलेली नव्हती. मग पावती दिलेली नव्हती म्हणल्यानंतर मग म्हणलं कसं आपण रक्त आणणार आहे, तिथं कोण गेलं तर माणूस कोण नाही, मग ती म्हणलं विचारावं लागेल आपल्याला. तर दाजी गेल्यानंतर ती पण काय म्हणली की कुठं रक्त बुक केलं आहे आणि तुमच्यापाशी पावती आहे का, म्हणलं पावतीच दिली नाही म्हणलं दाजी. मग परत त्याला तिथं नाव परत त्याला सर्च केल्यानंतर मग हा म्हणल्या, ती म्हणले की भरल्यात आहे पैसे इथं रक्ताला, तर लागायच्या वेळेस म्हणलं आम्ही नेतो, चालतंय म्हणले ठीक आहे, काय सुद्धा अडचण नाही आहे. म्हणजे कसं आहे, जेवढं आपल्याला करता होईल तेवढं तर आपण म्हणजे पळापळी करतो या.
कारण की कसं आहे, ते पण लागायचं म्हणल्यानंतर ते पण म्हणजे ठेवावं लागतं आहे रक्त, ते गरम हे करायला म्हणतात तसं. मग परत त्याला मग दाजी तिथनं आलं, मी ते रिपोर्ट घेतला, तिथनं परत त्याला मॅडम कशी आलो, मॅडम कशी आल्यानंतर परत तिथं रिपोर्टला ते जोडलं, जोडल्यानंतर परत त्याला ते अजून खाली गेलो, तिथनं परत त्याला त्याच्यावरती सह्या, तिथनं परत त्याला अजून त्याच वार्डात गेलो, त्याच वार्डात परत त्याला त्यांनी मग अपडेट ही समधी केल्यानंतर, समध्या फाईल रेडी केल्यानंतर, डॉक्टरने समध्या पाहिल्यानंतर तिथनं पुढची प्रोसेस मित्रांनो ती म्हणली की 3-4 वाजेपर्यंत म्हणली फाईल तुमची होऊन जाईल. तर होऊन जाईल म्हणल्यानंतर म्हणलं चला आता हे तर म्हणलं आपण आल्यापासून तर होतं यात, म्हणलं का होतं आहे काय माहिती. 2-4 वेळा म्हणलं मॅडम म्हणलं कागद तर भरायचं झालं, नंतर म्हणलं नुसतं हेलपाटं घालूनच म्हणलं बेजार झालो आम्ही इथं. कारण की मित्रांनो कसं आहे, ऑपरेशन करायचं म्हणलं की लगेच परत त्याला डोक्यावरली केस जेवढी बारीक उगावलेली आहे ती पण लगेच काढते, ती पण काय फुकट काढत नाही, ती इथं लगेच पैसे घेते, ती 200 रुपये घेते ते. 200 रुपये घेतात म्हणल्यानंतर आता दिसाड दिसाड मित्रांनो तुम्हाला सांगतो 200 रुपये. मग म्हणजे ऑपरेशनला घ्यायचं म्हणल्यानंतर ते केस काढावं लागतात. आता 2 वेळेस तर झालं, 2 वेळेस 400 रुपये तर झालं. म्हणजे कुठलं, आणि नाहीतर ती म्हणली की तुम्ही काढा. आता आपल्याला काढायला म्हणजे जमते ती, पण कसं आहे आपण तरी करू का ते, तर बघू म्हणलं आता घेऊ करून ते. त्यानंतर परत त्याला मित्रांनो काय झालं, परत त्याला म्हणलं मग घेऊ आपण करून ते. सारखे इथं म्हणजे सिक्युरिटी गार्ड हे आहे ते, त्याच्यामुळे मित्रांनो मग थोडंसं थांबावं लागतंय. परत त्याला म्हणणार तुम्ही हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ काढता काय, असं होतं का. डिस्चार्ज बी भरपूर जणांचा झालेला आहे. तर आईच्या वॉर्डातले 3 डिस्चार्ज झालेला आहे. तर आई म्हणत होती की कुठल्या मला दवाखान्यात आणून टाकलं या, इथली तर समधीच निघून गेली. अगं पण महिना महिना ती होती म्हणल्यानंतर त्यांचे ऑपरेशन हे झाले, ती ऑपरेशन हे झाल्यात म्हणल्यावर म्हणलं जाणारच आहे ती किती घरी आता. हा मग आता त्यांना नका का जायला मित्रांनो, महिना महिना त्यांनी पण कट काढला, गेली आली, ट्रीटमेंट घेतलं व्यवस्थित, समजा स्टेटमेंट हे घेऊन परत त्याला आपली गेली. कारण की नीटनेटकं झालं की लगेच डॉक्टर त्यांना तरी काय ठेवायचं आहे वय तिथं, लगेच त्यांना बेड रिकामा करून दुसऱ्या पेशंटला घ्यायचं आहे. काय पेशंट काय भरपूर येते ते मित्रांनो, इथं काय कमी पेशंट नाही ते, भरपूर असं मोठं हॉस्पिटल आहे. आणि त्याच्यामुळं इथं काय आहे, फक्त कट काढावं लागतो आहे. कट काढावं लागतो आहे म्हणजे ज्यादा दिवस लागतात, म्हणजे ज्यादा दिवस लागतात म्हणजे कसं मित्रांनो, जरी टाकं फिकं असलं तरी म्हणजे त्यांच्या हिशोबाने ते समजा वाळवून तोडून समजा पेशंट क्लिअर करूनच मग आता महिनाभर ठेवतात म्हणल्यानंतर क्लिअरच करणार ती. परत त्याला ये येन जा जा आपलं तरी आहे का एवढा धाक सारखं हेलपाटं घालायला. तर कसं आहे मित्रांनो, सकाळपासून पळल्याचा फायदा झालेला आहे आपल्याला. तर स्वामींचा वार आहे आज, आज गुरुवार आहे. स्वामींच्या कृपेनं स्वामी कधी आपल्याला निराश करणार नाही ते तर आपल्याला माहितीच आहे मित्रांनो. निराश करणार नाही म्हणजे भाऊ बहिणीनं जेवढं पडलं तेवढं त्यांनी तर फळ दिलं. आज त्यांचा दिवस आहे, त्यांनी दिवस काय उलटू दिलेला नाही. तर आपली 3 वाजता फाईल परवानगी आलेली आहे मित्रांनो. तर आपल्या फाईलला परवानगी आल्यामुळं आईचं ऑपरेशन होणं हे तर नक्कीच आहे आणि ते व्हायल्याशिवाय आता काय राहणार नाही. तर अजून काय आईला जेवणही दिलेलं नाही किंवा पाणी पिऊन दिलं नाही. मग कवा बोलावत्यात का पुढं दिवस ढकलत्यात हे काय सांगता येत नाही तसं आपण. पण जी आपल्याला फाईल पाहिजे होती त्याच्यासाठी आपण झटत होतो चांगला, आज 8 दिवस झालं. तर मित्रांनो ती फाईल आपली झालेली आहे. तर आपल्या स्वामींनी आहे का नाही, स्वामींचं दर्शन घेऊन आणून स्वामींची विनवणी केली ना, त्यानंतर ती कधीच निराश करणार नाहीत, कारण की त्यांच्या दिवशी त्यांनी फाईल मंजूर केली. तर त्यामुळे ती एक भाऊ बहिणीनं पळापळीचं ती आता झालेलं आहे. तर बघू आज काय म्हणते ते डॉक्टर काय नाही ते, पण आता उशीर झाला आहे त्यामुळे काय सांगता येणार नाही ऑपरेशनचं. पण ऑपरेशन तर होईलच. आता फाईल रेडी झाली म्हणल्यानंतर होणारच आहे ऑपरेशन. तर आईला पण म्हणलं तू भिवू नको, म्हणलं टेन्शन घेऊ नको, तिथले पण पेशंट आहे ते का नाही ती पण म्हणलं आता त्यांचं लय दिवस झाल्यावर ते जाणार आहे ते. तरी एक तिथं बाबा येऊन त्यांनी समजावलं की त्यांनी पण येऊन त्यांना समजावलं आईला की तुम्ही फक्त मावशी काय करा, तुमचा हा आता म्हणजे थोडंसं हातपाय हलायला लागलेला आहे तर तुम्ही ठीकठाकमध्येच होणार आहे आणि तुम्हाला काही एवढे दिवस ठेवणार नाहीत. ऑपरेशन एकदा झालं की म्हणला तुम्हाला लगेच म्हणजे रिझल्ट कळल.
तर कसं आहे मित्रांनो, लगेच तूप खाल्लं की काय रोप येत नाही. तर आईला म्हणलं फक्त हो म्हणलं आम्ही बी लेकरं बाळ घेऊन ही म्हणलं तुझ्यासाठी पळतोय. हां म्हणलं खाजगी दुसरीकडे न्यायला म्हणलं आहेत का आपल्याकडे इतकं पैसे? म्हणलं कसं आहे जेवढं आपल्याच्याने होईल तेवढं तर म्हणलं इथं भरतोयच आपण. हां तिथं ज्यादा जायचं ते इथं कमी जाते ना, एवढंच होईल. म्हणलं तू आपली तुझ्या पायावर ठीकठाकपणे खंबीरपणे उभं राहिल्यानंतर म्हणलं कसं आहे तुझे तू आपलं स्वतः सर्व केलं म्हणजे बाद झालं. तरी म्हणलं आम्हीच बाळसुद्धा आंघोळ नव्हती काय नव्हती, कुचामलं होतं मित्रांनो ते पण, त्यामुळं सोडलं. तर कालच गेलतो मी पण, गेलो आणि तुम्हाला सांगतो एक 5-7 तासच येत असेल तवर तर मी लगेच फिरलो का नाही माघारी. आम्हाला बी काळजी आहे मित्रांनो.